तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं डे फाईव्ह चॅलेंजमध्ये स्वागत करत आहे. कुणी होप्स तर हारलेले नाही आहेत ना, कारण की कमेंट्स कमी झालेले आहेत. प्रश्न विचारल्यावर त्याच्यावर तुम्ही उत्तर देत नाही आहे, म्हणजे तुम्ही ते फॉलो करत नाही आहे. चहा वगैरे पिताय, गोड खाताय, सगळं करताय, चावून चावून खात नाही आहे. तर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जर चार दिवसात पेशन्स हरला तर पुढं कसं होईल? त्यामुळे पॉझिटिव्ह राहायचं आहे. नक्की नक्की तुमचं वजन कमी होईल. आपल्याला वजन कमी करण्यापेक्षा आपल्याला फिट व्हायचं आहे, आपल्याला आपल्या मनासारखे कपडे घालायचे आहेत, आपल्याला बाहेर उंच मानेनं वावरायचं आहे. कारण दिसायला सुंदर असेल पण त्या व्यक्तीचं जर वजन वाढलेलं असेल तर ती व्यक्ती ॲटोमॅटिक सुंदर दिसायची बंद होते. म्हणजे कुणी म्हणू शकत नाही ही इतकी सुंदर दिसत होती का. त्यामुळं तुम्ही प्लीज होप्स हारू नका. तुम्हाला चार दिवस झालेले आहेत, अजून आपल्याला सव्वीस दिवस प्रयत्न करायचा आहे. तीस दिवसाचा आपला चीट डे सोडून तीस दिवस झाल्यानंतर ज्या दिवशी डे थर्टी व्हिडिओ असेल त्या थर्टी वनच्या दिवशी आपल्याला वजन मोजायचं आहे. तुम्हाला तुमचे कपडे हळूहळू कमी यायला लागले की तुम्हाला कळायला लागेल आपलं वजन कमी होते. आता जास्त नाही, आज मी काय काय खाल्ले म्हणजे डे फाईव्हमध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी मला एक गोष्ट सांगायची आहे. शेवटच्या प्रश्नाचा सगळ्यांनी प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं आहे. आणि मला एक गोष्ट सांगा की तुम्हाला हलकं वाटतंय का, म्हणजे पोटाला तुमच्या हलकं वाटतंय का, तुम्हाला कोणता त्रास तर होत नाही ना, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कमेंट तुम्ही करत नाही आहे, तुम्ही सगळं सांगण्यापेक्षा सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही असं सांगू शकता. म्हणजे आता पाणी, ग्रीन टी किंवा पाणी, डिटॉक्स वॉटर, नाश्त्याला काय खाल्लं ते प्लस असं, म्हणजे ना आपल्याला सगळ्यांनी काय काय खाल्लं ते कळेल. म्हणजे शेवटच्या वेळेला ज्याचं वजन जास्त कमी होणार आहे त्याला आपण सगळं महिन्याचा प्लॅन शेअर करायला सांगणार आहे. म्हणजे सगळ्यांना आपल्या मदत होईल. आपला पब्लिकली आपण सगळ्यांनी चॅलेंज स्वीकारलेला आहे, त्यामुळे ते पूर्णच करायचं आहे. तर बघा मी डे फाईव्हमध्ये काय खाल्लं आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर प्रामाणिकपणे द्यायचं आहे.
तर आज डे फाईव्हमध्ये काय काय खाल्लं त्याआधी सांगते. ही माझ्या आत्याच्या मुलीने पाठवलेली ड्रॅगन फ्रूट आहेत, त्यांच्या शेतामध्ये आहेत. हे माझ्या सासू सासरे आणि माझ्या आईनं पाठवलेले शेंगा आणि कोथिंबीर आहेत. आम्हाला ज्वारी आणि गहू संपले की गावाला आणायला जावं लागतं. इथंही सगळं मिळतं, तुम्हाला माहिती आहे पुण्यात, पण आपल्या गावचं ते गावचंच असतं. आत्याची मुलगी आली होती, दोन दिवस राहिला, आत्याच्या मुलीची मुलगी, त्यामुळे तिच्यासाठी मी लिंबाचं लोणचं बनवलं. तुम्हाला आपली रेसिपी माहिती आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. तिला फार आवडलं खाताना, मग मी तिच्यासाठी डबल बनवलं पन्नास लिंबांचं लोणचं छोट्या छोट्या. आता सकाळी मी डिटॉक्स ड्रिंक घेतलं नाही, फक्त गरम पाणी पिलं आणि मनुके आणि बदाम खाल्ले. आता आज डिटॉक्स ड्रिंक का घेतलं नाही, कारण आपली पावडर अशीच वाया जाईल. कारण ज्या दिवशी डिटॉक्स ड्रिंक घेणार आहे त्या दिवशी आपण पावडर घेणार नाही, बरोबर.
आणि ज्या दिवशी पावडर पिणार आहे आपण दुपारच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या, त्यावेळेला आपण डिटॉक्स ड्रिंक घेणार नाही, म्हणून मी घेतलेलं नाही आहे, कारण मला पावडर पण माझी संपवायची आहे. आता मी नाश्त्यामध्ये बघा अगदी थोडंसं तेल वापरून जिरे, कांदा आणि लसूण भाजून घेतलेला आहे, एकदम थोडंसं, कारण काय होतं माहिती आहे का, सकाळची घाई असते आपल्याला आणि भाजत बसायला आपल्याला एवढा हे नसतो, सगळी भाजी तर भाजली पाहिजे, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल वापरायचं आहे. शिवाय शरीराला थोड्या फॅटी लिव्हरची गरज असते, म्हणजे फॅटी पदार्थ जे आहेत तेल वगैरे ते आपल्या शरीरात गेलेच पाहिजे. असं सगळंच बंद करायचं असं नाही, फक्त एक गोष्ट आहे की लिमिटमध्ये खायचं आहे. आता मी नाश्त्याला बनवले होते ओट्स, त्यामुळे मी दोघांसाठी बनवलेले आहे, त्यामुळे तिखट मीठ तुम्हाला काय टाकायचं ते मी तिखट वापरले घरचं, आणि मॅगी मसाला टाकून व्यवस्थित ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजून घेतल्यानंतर आपल्याला पाणी टाकून ते शिजवून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये हे ओट्स शिजले जातात. काही ताई आणि दादा म्हणत होते की तुम्ही रेसिपी शेअर करा, म्हणून मी रेसिपी शेअर केले. जसं मला जमतंय ना तसं मी रेसिपी करते, कधी शॉर्टला करते कधी लॉंगला करते. तुम्ही मला सांगा तुम्हाला जर बोर होत असेल तर कशा टाईपचे व्हिडिओ मी बनवू, तसं मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर सगळं आपलं टाकलंय, फक्त तेल कमी केलंय, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित वापरले आहे, तेच रेग्युलरचं मीठ वापरलेलं आहे मी, वेगळं काही नाही. हे पाच ते सात मिनिटामध्ये ओट्स शिजतात. आमच्या दोघांसाठी, माझी मुलगीसुद्धा खाते थोडेफार. ओट्स पचायला थोडेसे जड असतात, त्यामुळे एक बाउल भरून ओट्स ठीक आहेत खायला. तर बघू शकता मस्त असे ओट्स एक पाच मिनिटामध्ये शिजतात. आता तुम्हाला जर रेसिपी प्रत्येक रेसिपी हवी असेल तर कमेंट करून सांगा, मी ट्राय करेल. आता बघा हे मी माझ्या मिस्टरांना दिलं, मी नंतर खाते, माझा स्वयंपाक झाल्यानंतर दहाच्या दरम्यान मी खाते आणि साडेदहाला चालायला जाते. आता दुपारच्या जेवणासाठी म्हणजे सकाळच्या टिफिनसाठीच बघा मी तुम्हाला सांगितलेलं की एक टाइम मी तूप वापरते आणि एक टाइम मी तेल वापरते. तर तुपामध्ये बघा आपण कांदा आणि जिरे टाकलेले आहेत, ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. तुम्ही जे भाजीला काय वापरता, ल आलं लसणाची पेस्ट, लसूण खोबरं, तेच वापरायचं आहे आपल्याला, फक्त तेल कमी वापरायचे. आता बघा व्यवस्थित कांदा भाजला, कढई करपते, लसूण खोबरं टाकून सुद्धा मी व्यवस्थित त्याला भाजून घेतलेलं आहे. कढई करपली असं वाटलं आपल्याला चिकटते की थोडंसं पाणी ॲड करायचं, टोमॅटो टाकून. म्हणजे मला ही रेसिपी सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे कसं करायचं, पण तरी पण मी दाखवतेय कारण तुम्ही कमेंट केल्या होत्या. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही अजून कमेंट करा की मी कसं दाखवू, म्हणून मी तसं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आज आपण केली होती वाटाण्याची भाजी डे फाईव्हमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या गावावरून वाटाणे आलेले आहे, त्यामुळे आता रोज वाटाण्याचाच काही ना काही पदार्थ असणार आहे. तर वाटाण्याची भाजी केली होती मी. वाटाणे फार आवडतात, कुणाकुणाला आवडतात कमेंट करून सांगा. हा आहे गोल्डन वाटाणा, आमच्या शेतामध्ये माझ्या सासरी पिकला जातो, सासरी माहेरी दोन्हीकडे पिकला जातो. यावेळी सासरचा आलेला, पुढच्या वेळी माहेरचा येईल, आगास मागास असं बोलतात.
तर हा आधीचा आहे गोल्डन वाटाणा. घरातलं तिखट मीठ वापरून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचंय आणि काही नाही, फक्त भाजी जास्त भाजायची, कारण की ना तेल कमी वापरल्यामुळे थोडंसं भाजायला त्रास होतो. आता हे आपल्याला भाजून झालं की शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. बघा करपायला लागलं की मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता जशी तुम्हाला भाजी बनवायची तशा प्रमाणात तुम्ही पाणी ओतायचे. आता आपण खातोय भाकरी, त्यामुळे मी जरा सुकी भाजी नाही लफतफी भाजी बनवते. जर सुकी भाजी झाली तर मी वरण बनवते, तुम्हाला माहिती आहे. तर आता बघा वाटाण्याची मस्त अशी वाटते का कमी तेलाची भाजी, चविष्ट लागते एकदम. मी सांगते ना, तुम्ही करून बघा, अगदी चविष्ट भाजी लागते. टिफिनला वरून कोथिंबीर दिली की बघा मी जेवणासाठी घेतली आणि टिफिनसाठी पण दिली. बघा मी जेवणासाठी तीन चतकोर भाकरी घेतलेली आहे, वाटाण्याची भाजी घेतली आणि आपली कोशिंबीर घेतलेली आहे. आता मी डी हे जे आहे पावडर पिलेली आहे, कारण मी आज सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेतलेला नाही. पावडर प्यायची आपल्याला, ती सुद्धा हळूहळू प्यायची. देवाला मंदिरात गेले होते त्यामुळे ते तसंच राहिलेलं आहे. महादेवाला जाऊन आलेले सकाळी बारा साडेबाराच्या दरम्यान गेले होते मुलीला शाळेत आणायला जाताना. तर हे पावडर प्यायची दुपारच्या जेवणानंतर. आता मॅडम आमच्या म्हटले की मला पाणीपुरीच पाहिजे, तिला रगडा आणि पाणीपुरी बनवून दिली. स्कूलवरून स्कूलचा पूर्ण टिफिन खाल्ला, मला थोडीशी पाणीपुरी खाण्याची चव आली म्हणून दिली. असू द्या, काय करायचं, मुलाचं ऐकावं लागतं. घरीच बनवून दिली, बाहेर वगैरे तिला नेलेलं नाहीये. आणि तिला पाणीपुरी फार आवडते, पण मी माझ्या तोंडावर कंट्रोल केलाय, तिला दिले पण मी एकही पाणीपुरी खाल्ली नाही. आणि स्वतः प्रामाणिकपणे सांगते, एकही पाणीपुरी खाल्ली नाही, कारण तुम्हाला मी महिन्याच्या शेवटी माझं वजन दाखवणारच आहे. स्वतःवर कंट्रोल ठेवायला शिका. मुलं काही मागतात पण ते आपण खाल्लंच पाहिजे असं नाही. तर आता संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान एक घेतले अर्ध मक्याचं कणीस आणि ग्रीन टी घ्यायचा आहे, म्हणजे मी घेतला आहे डे फाईव्हमध्ये. आणि संध्याकाळच्या जेवणाला मसाले भात. तर आवडलं तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. Bye bye.
तर असा होता डे फाईव्ह माझा. तुमचा कसा होता नक्की सांगा. कुणाकडे सण होता, कुणाकडे आपला उपवास होता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा शेवटचा प्रश्न ऐका. शेवटचा प्रश्न आपला असा आहे की या चार दिवसामध्ये, चार दिवसाचा आपला झालेला आहे बरोबर, या चार दिवसामध्ये तुमचं किती लोकांनी चहा अजिबात पिलेला नाही, अजिबात म्हणजे अर्धा कप पण नाही, त्यांनीच फक्त कमेंट करायची. बाकीच्यांनी तुमचं नाश्त्याचं वगैरे सांगा, हलकं वाटतंय का, हो किंवा नाही, Chaha Pila नाही, भाग्यश्री Chaha Pila नाही अशी कमेंट बघू किती कमेंट येतात, आपल्याला पण कळेल आणि तुम्ही पण बघा किती कमेंट येतात. आ चार दिवस झालं, खरं खरं सांगायचं चार दिवस झालं Chaha Pila नाही अशी कमेंट किती जणांची आहे. चला तर मग thank you, bye bye. पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत नाही, पूर्ण बघा, जास्त नाही, मी आठ ते नऊ मिनिटाचाच व्हिडिओ टाकते, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आणि नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, एक कमेंट करा छानशी, तुम्हाला कसं वाटतंय, हलकं वाटतंय का. आणि तुम्ही चार दिवस चहा केला तर बाय बाय, छान राहा, मस्त राहा आणि भरपूर सारं पाणी प्या. बाय.